माझ्यात मुख्यमंत्री बदलण्याची ताकद आहे, असा वादग्रस्त दावा शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार यांनी 2 दिवसापूर्वीच केला होता. त्यानंतर अब्दुल सत्तार यांनी पुन्हा एक वादग्रस्त दावा केला आहे. मला मुख्यमंत्री बदलण्याचा अनुभव आहे. एकनाथ शिंदे यांना मीच मुख्यमंत्री केले, असे वादग्रस्त वक्तव्य अब्दुल सत्तार यांनी केले आहे. सत्तार यांनी विधान भाजप नेते रावसाहेब दानवे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना केले, पण आता त्याची राज्यभर चर्चा होत आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अब्दुल सत्तार सिल्लोड मतदारसंघ पिंजून काढत आहेत. मतदारसंघातील एका गावात सभेत बोलताना अब्दुल सत्तार यांनी रावसाहेब दानवे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. यावेळी मला मुख्यमंत्री बदलण्याचा अनुभव आहे, असे वक्तव्य सत्तार यांनी यावेळी केले. तसेच सिल्लोडमधील उद्धव ठाकरे यांची सभा शिवसेनेची आहे की भाजपची हे कळत नाही, असा टोलाही त्यांनी यावेळी उद्धव ठाकरे यांना लगावला. सध्या भाजपचे लोक खडखड करत आहेत, पण आमच्यात मुख्यमंत्री बदलण्याची ताकद आहे. मी गुवाहाटीला गेलो, बिर्याणी खाल्ली आणि मुख्यमंत्री बदलला. मी एका शेतकऱ्याच्या मुलाला हिंदुत्ववादी असलेल्या एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केले, MIMचा मुख्यमंत्री केला नाही, असेही ते यावेळी म्हणाले. मला मुख्यमंत्री बदलण्याचा अनुभव आहे. आम्ही बंड केले नसतं तर भाजपची सत्ता आली असती का, असा सवाल करत पुढे एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होणार, असा दावा अब्दुल सत्तार यांनी यावेळी केला. रावसाहेब दानवे यांनी यंदाच्या निवडणुकीत मला मदत केली असती तर मला प्रचार करावा लागला नसता. लोकसभा निवडणुकीवेळी मी त्यांच्यासाठी लोकांकडे मते मागितली, पण जनतेने त्यांना मते दिली नाही. त्यांचे खापर ते माझ्यावर फोडत आहेत. राजकारणात लपून छपून काम करणाऱ्या लोकांचे काय हाल होतात याचा अनुभव त्यांना लोकसभा निवडणुकीत आला आहे. आतापर्यंत लोकांनी धक्के आणि लाथा सहन केल्या, पण आता एखाद्याला धक्का मारला तर लोक परत बुक्का मारतात, असा टोलाही अब्दुल सत्तार यांनी रावसाहेब दानवे यांना लगावला. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.